दोन दिवसापूर्वी अहमदपूर तालुक्यातील हाडोळती या गावामध्ये शेतकऱ्याचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता, त्या शेतकऱ्याच्या बांधावर मी आहे आणि शेतकऱ्याची जी अवस्था आहे किंवा एकंदरीत राज्यातील शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे, या सर्व गोष्टीचा आपण या मुलाखतीमध्ये आढावा घेणार आहोत. मी आज आहे हाडोळती या ठिकाणी आणि माझ्यासोबत आहेत शेतकरी. तर बाबा,
हं.
आपण स्वतःच कोळपे ओढतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि आजी जे आहेत ते मागं कोळपे धरत आहेत.
हं. बर. हं. मागं धरले धरले.
हां, तर किती वर्षापासून तुम्ही ते काम करतायत असं?
हं. आज दहा वर्षापासून करतो.
हां,
हं. दहा वर्षापासून हे काम करतो आम्ही.
मग ते वाटला होता म्हणून कोण तर बघून ते आमचं
हम्म.
बरी आमचं शेत पलीकड वाटणी आहे, त्या वाटणीत करतो.
आम्ही काही काही कर म्हणा नाही कुणाला.
हे भावाची मी जमीन केला आणि इथं आमदा कापूस लावल्यानं इथं केलं वाटायला, म्हणून हे माझी वाटवून हे केलं लोकांना.
हम्म.
फोटो काढून स्वतः परवडतो.
तर दहा वर्षापासून तुम्ही स्वतःच कोळपे ओढतायत? बैल नाही का तुमच्याकडे?
बैल नाही, बैल ठेवायला परवडत नाही मला.
हां हां
म्हणताना थोडी जमीन झालं रोजगारी लावायला मला परवडत नाही, रोजगार देणं होत नाही मला, कोणी आमच्यात येऊ शकत नाही.
हां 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 हां
हां, म्हणून स्वतःच करता दोघं नवरा बायकोच आम्ही.
हां.
जमीन दोन एकर सहा गुंठे जमीनच आहे मला, सहा गुंठे.
दोन एकर सहा गुंठे. हां
तर एवढ्या जमिनीमध्ये चोपन्नमध्ये माझी जमीन आहे, हे चोपन्न नंबर आहे.
हां. आता या दोन एकर सहा गुंठ्यामध्ये वर्षाला किती हजाराचं नुकसान म्हणजे उत्पन्न होते तुम्हाला?
हां, उत्पन्न जास्तीत जास्त एक चाळीस हजार पडतो,
चाळीस कुठलं होते, दोघाचं मिळून होते.
सगळं रोजगार न बाहेर घालता
म्हणजे स्वतः तुम्ही कष्ट करता म्हणून चाळीस हजाराचं उत्पन्न राहते तुम्हाला.
म्हणून चाळीस हजाराचं उत्पन्न.
हां,
तर ती बी हे सगळं बिया खाताचं काढून महाग शिल्लक काय बी राहण्यात झालं.
म्हणजे बिया खताचं काढून किती म्हणजे आता किती आता बिया खताचा दोन एकरला किती खर्च आहे तुम्हाला
आता खर्च दोन एकरला दोन बॅग धरा, नाही नाही सोयाबीनच्या दोन बॅग धरा, हां, तर सहा हजार रुपये त्याचे धरा आणि साडे तेराशे रुपयाला पोतं खाताचं, हां, वीस झिरो
कापसाच्या? हां, सोयाबीनच्या सोयाबीनच्या दोन बॅगा. हां, साडेतेरा डी ए पी. हां हां, वीस वीस झिरो रुपये साडेतेराशेला.
साडे तेराशेला. मी लबाड बोलत नाही कोणत्याही गोष्टी.
हां, होय की, हां होय की.
तर साडे तेराशेनं दोन दोन पोते खात.
हम्म, अठ्ठावीसशे रुपये झाले.
हां, तर एवढं काढून बाकी काय शिल्लक मागे राहते बघा.
हां, नाही पुन्हा फवारणीचा पण खर्च आहेच की आपला.
फवारणीच आहेच की अजून ते पुढेच राहिला.
हां, म्हणजे वीसच हजार रुपये राहिलेत.
वीस तर कुठं राहिल्यात. फवारणी आहे ती बी स्वतः फवारतो म्या म्हणून तेवढं जमून आले.
हो, म्हणजे रोजगारी लावायचा नाही,
हां, खात बीत आणायचं, रोजगार लावायचा नाही.
रोजगार नाही काय नाही. आणि आपली आणि आपली मजुरी पण आपण धरत नाही त्याच्यात.
हात फवारा आहे, हात फवारायला फवारतो म्या, धरत नाही.
हां,
म्हणता मजुरी सगळं लावल्यावर महाग शिल्लक काहीच राहणार नाही साहेब.
कर्ज किती आहे तुम्हाला बँकेचं?
चाळीस हजार आहे.
चाळीस हजार रुपये अंजी म्हणा.
हां, दुसरा कर्ज नाही कोणचं,
हां. आता चालू बाकीत आहे का थकबाकीत आहे?
चालू बाकीत आहे.
चालू बाकीत आहे.
हां, वर्षा भरता वर्षा उचलतो.
अच्छा, वर्ष उचलतो.
हो,
मग आता अं, स- तुमच्या आता सरकारनं जे योजना आता शेतकऱ्यासाठी ठ- आहेत, महाडीबीटीवर आहेत आणि कृषी विभागाकडून योजना ज्या चालू केलेल्या आहेत, त्याचा लाभ तुम्हाला ब- आतापर्यंत भेटलाय का?
नाही भेटायला, नाहीच भेटायला आम्हाला, आम्हाला काहीच भेटलं नाही.
हां. हां.
हां, खात मिळालं नाही, बी मिळालं नाही, काहीच नाही. एक वेळेस त्या आम्हा याला सुरूला गेलो, तिथून परत इथं बी आलं, खात बी आलं, बी आलं तर त्यावेळेस मी बसून बसून इळभर तिथं आलो, बी संपलं म्हणलं, आलो माघारी झालं, भेटलंच नाही.
हां. हां. तुम्हाला बी भेटलंच नाही.
ती बी त्या सुरेखा सुरे सुरेश
हां.
हम्म.
पवार सुरेश पवारच्या दुकानात होतं.
हां हां.
सगळ्यांनी बी तिकडेच पार केले, चांगल्या चांगल्या लोकांना मिळालं, आम्हाला मिळालंच नाही.
म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या नावानं शासन योजना काढते, पण अल्पभूधारक शेतकऱ्याला त्याचा लाभच होत नाही.
हां, शेतकऱ्याला म्हणताना आम्हाला गरीब लोकांना नाही, मोठे मोठे लोक खात्यात.
गरीब लोकांना. हां.
हां, चांगले जेवढे लिहिणार, मला वाचवा येत नाही, लिहावं सही करा येत नाही, मी अंगठेच करतो पहिले.
हम्म. हम्म. आता असे तुमच्यासारखे जे शेतकरी आहेत ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मग ते ऑनलाईन जी की- आता यो- सरकार म्हणतं की बाबा तुम्ही अ, योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरा, मग आता तुमच्यासारख्या शेतकऱ्याला कसं ऑनलाईन भरता येईल?
हां, अवलन काहीच येत नाही आम्हाला,
कळच ना आम्हाला ते लिहिणार.
हां.
अवलन करायची मला खाली फोन लावाय ना कोणाला.
हां.
हां, आलं चुकून उचलता बरी कोण मला लावता येत नाही.
मग आता तुमच्यासारख्या शेतकऱ्यासाठी शेत शासनानं काय केलं पाहिजे? तलाट्याला तुमच्या घरी पाव पाठवलं पाहिजेत का?
हां,
का ग्रामसेवकातर्फे तुम्हाला त्या योजनेचा लाभ दिला पाहिजे?
आता ती ती कोण येते ते कोण नाही आम्हाला माहिती मागणी कुणालाही मागाय नाही आम्ही.
नाही, तुमची मागणी असेल की काहीतरी शासनाकडे?
हां
म- आम्ही म्हणजे विचारतो की बा तुमच्यासारखे जे शेतकरी आहेत ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही किंवा काही समजतच नाही की फॉर्म कसा भरायचा, कुठं जाऊन भरायचा, मग तुमची सोय होण्यासाठी शासनानं नेमकं काय करायला पाहिजे, अशी तुमची काय मागणी आहे सरकारकडे?
हां हां, बरोबर आहे. हं, हं. काय नाही, मदत करावं आम्हाला,
आम्हाला मदत करावं शासनानं. आम्हाला काही लिहिता वाचता येत नाही, समजत बी नाही. मदत करावं, बी देव, खाद देव.
होय, पण आता ते अं, तुम्हाला योजनेचा जर लाभ द्यायचा आहे समजा.
खा खाद बी द्यावं.
हां.
परत आमचे दोन ले नातू आहेत, लोकाला बी लेकीलाही नोकरी नाही, लोकाला पंधरा हजार रुपये पगार आहे, पुण्याला राहते, उगं कम टेम्पररी करून खात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचे लेकरं आणि बायको त्याची आमच्यापाशीच आहे.
हम्म.
एवढ्या दोन एकर जमिनीमध्ये एवढीच कमाई करून त्याला पोचता शिक्षणाला काहीतरी मदत द्यावं.
काय तर आमच्या लेकराला जरा हे करावं, सोय करावं शिक्षणाची.
हम्म.
हं. शिक्षणाबद्दल मदत द्यावं सरकारनं.
आता ह्या दोन एकर शेतीमध्ये तुमचा प्रपंच भागत आहे का?
भागना झालाय म्हणून तरी हे असं करू लागलो.
आता कसं तर जगणं भागच आहे का नाही?
हां
तर विशेषतः अशी आहे, बाबाचं वय शहात्तर वर्ष आहे
<laughs> जगणं
हां
आणि शहात्तर वर्ष वय असूनही बाबा बैलासारखं कोळपं ओढतायत आणि आजी त्याच्या पाठीमागं धरून ते धरून चालतात.
सत्तर हम्म सत्तर आहे माझी बी.
म्हणजे या वयामध्ये अं, बाबा कोळपे अं, हाणण्याची बाबावर वेळ येते ते फक्त जी परिस्थिती आहे शेतकऱ्याची, मग जे शेत म्हणजे स्वतः जर शेतीमध्ये काम केलं तरच काहीतरी पोटा पाण्याला खायला यायला भेटते.
खायला तर भेटतंय, नाहीतर ते भेटत नाही.
थांब तू तू थांब.
आणि अं, जर रोजंदारी किंवा इतर जर इतर शे- खर्च जर वाढला तर या शेतीमध्ये काहीच परवडत नाही आणि वस्तुस्थिती आहे शेतकऱ्याची अशीच. बरं, तुम्ही पीक विमा वगैरे काय भरतायत का?
पीक विमा भरताव भरताव बरे आलाच नाही,
हां.
आमदार नाही येत येत
आमदा आलाच नाही. गेल साली आलता,
किती याच्यावर शेत न कर.
बरं, म्हणजे गेल चली भेटला होता की किती भेटला होता पे?
गेल साली सहा हजार भेटला होता आपल्याला.
हं?
हम्म, सहा तुम्हाला.
हां, सहा हजार भेटला होता.
सहा हजार पीक विमा आला मग आणि यंदा तर भेटलाच नाही.
हं, हं. यंदा तर भेटलाच नाही.
त्याच्या पाठीमागच्या सालीला?
पाठीमागल्या सालाला नाही भेटायला, नाही,
हां.
आमदा नाही.
आमदार नाही. एक साल मध्ये गेलं म्हणा की.
बरं, आता आपल्या राज्यामध्ये कर्जमाफी शेतकरी झाली पाहिजेत असं मागणी आहे शेतकऱ्याची.
हं. बर.
हां. आणि आंदोलनं पण बरेच झाले त्या बाबा, म्हणजे आता बच्चू कडूंनी आंदोलन केलं होतं मागं, अन्न अन्नत्याग आंदोलन.
हां.
तर बरेच अं, शेतकरी देखील आता स्वतः सरकारकडे तहसीलदारच्या मार्फत मागणी करत आहेत की शेतकऱ्याच्या कर्जमाफी मिळाली पाहिजे. शेतकऱ्याची परिस्थिती आता खराब झाली आहे राज्यातली.
मग आमची आमची कधी माफ व्हायला, आमची माफच होत नाही.
तर तुम्हाला काय वाटते, शेतकऱ्याचं परिस्थिती सुधारण्यासाठी सरकारनं काय काय केलं पाहिजे आणखी?
काय आता आमची तर झाली वय झाली आमची, आम्ही आता प- दहा सरले पाच उरले आमचे आता, आता काही राहिलं नाही.
हां.
फक्त आमच्या लेकरायला शिक्षणाकरता मदत द्यावं सरकारनं एक.
हम्म.
आणि जोपर्यंत हाव तोपर्यंत ह्या जमिनीमध्ये करून खायला बी खात आम्हाला सरकारनं द्यावं.
म्हणजे तुमच्यासारखे जे अल्प दोन एकर तीन एकर शेतीवाले जे शेतकरी आहेत याला
हां, शेतीवाल्याला द्यावं, मद
त्यांना देव, सगळ्याला देऊ.
सरकारनं मोफत खात बियाणं सरसकट द्यावं
मोफत द्यावं, मोफत द्यावं.
हा, सगळ्याला देऊ,
हां,
सगळ्या शेतकऱ्याला.
आम्हालाच नाही सगळ्याला देऊ.
बस.
हां.
म्हणजे ह्याची परिस्थिती अशी राहते, आम्हाला कळाले आमच्याहून देव सगळ्याला.
हम्म.
दोन एकर तीन एकर आहे त्याला देऊ.
आम्हाला कोणचंच परवडणार ह्याच्यात.
बरं बाबा, मला काय विचारायचं आहे, आता तुम्ही शहात्तर वर म्हणजे वय तुमचं शहात्तर वर्ष आहे, तुम्ही खूप मोठी अं, म्हणजे काळ बघितलेला आहे शेतीचा, बरोबर आहे?
हां हां होय की.
शहात्तर वर्षापासूनचा शेतीचा काळ बघितला.
काळ कसला बघितला आम्ही ते आम्हाला ठाव आहे.
हम्म.
आणखीन त्यावेळेस काय खाऊन आम्ही जगलाव ते आमचा आम्हाला अनुभव आहे.
हम्म.
हां, आंबाड्याचा पाला, कुरडूचा पाला अशी आमची आई त्याच्या भाकरी करून आम्हाला खायला घालत होती शिजवून.
हम्म. हम्म.
हम्म.
ते खाऊन आम्ही जगलेले लोक आहोत.
त्यावेळेस शेती पिकत नव्हती का त्यावेळेस?
बरे पिकत नव्हतं, सगळं खराब गवतच उठायचं,
पिकत नव्हते तेव्हा शेती, बावनच्याच उठत होता सगळं.
हां.
त्याच्यात मेहनतच व्हायची नाही,
आणि पाणी लई राहत
हां.
पाणी जास्त होतं तेव्हा.
म्हणजे पाऊस काळ आता कमी झाला त्या मानानं.
आता नकर काही.
त्या मानानं पाऊस काळ कमी झाला आहे.
हां.
बरे आता सरकारनं अडीच महिन्याचे पीक काढले, अडीच तीन महिन्याचं पीक काढले.
अडीच महिनेच पीक काढले. पहिले नव्हते असे पीक.
पहिलं नव्हतं, पाच महिन्याचं पीक होतं पहिलं.
बरं असं असं खात बी नव्हतं की घरचंच पेरायचं घरचंच काढायचं असं होतं.
नाही ते ऐक तू, पहिलं खात बीज तरी नव्हतं, खात नव्हता त्याला, गावरान खात घालत होतो आम्ही.
हम्म.
त्याच्या आव्हानं तणकट भलतंच वाढत होतं, त्या तणामध्ये भलं जिरून जायचं मध्येच.
शेणखत. म्हणजे आता हे तणनाशक वगैरे आल्यामुळे आता
आता तणाशक आलंय, आलंय बरी ह्यानं बी तणनाशकनं पीक हे होईना झाले,
हां. जोमदारी नाही आणि
जोमदार होईना झाले. जेव्हा त्या दारू पाजिल्यानी औषध मारलं तेव्हाच दिसतंय, मागून काहीच नाही.
पण हे रासायनिक खतामुळं, रासायनिक औषधाच्या फवारणीमुळं माणसाच्या आरोग्यावर ह्या पी खाद्यात अन्नधान्याचा ह्या पा- परिणाम होत असेल
हम्म. हा. माणसाला सुद्धा रोग ह्याच्यापासून उत्पन्न व्हायला, ह्या औषधापासून माणसाला सुद्धा.
हां. बरं, माझा प्रश्न अर्धवटच राहिला होता. शहात्तर वर्षापासून तुम्ही शेती का म्हणजे शेती क्षेत्र पाहिलेलं आहे.
हा
आता त्याच्यामध्ये तुम्ही मला वाटते एक नाही नाही म्हणलं तर तुम्ही शहात्तर वर्षामध्ये एक साठ तरी वर्ष शेती केली असेल,
हा हा
हे केलं.
बरोबर आहे?
हा
पहिले शेतकरी म्हणले की पंधरा सोळा वर्षापासून पोरं शेतामध्ये काम करायचे.
हा.
हा नाही नाही आम्हाला लहानपणापासून आम्ही
हां. हां.
शिक्षण नाही काही, शेतातच राहिलेली.
शाळेला गेलोच नाही.
हां. पण आता अं, आता हे इतक्या वर्षापासून तुम्ही तुम्ही शेती करतायत, बरोबर आहे?
हा तेव्हापासून आम्ही शेतातच करतो. हम्म, हम्म.
शेतकऱ्याला ह्या एवढ्या क- म्हणजे चांगले दिवस आलेत असं वाटतंय का बरं तुम्हाला?
वाटतं आता जल्दी पीक आलंय की म्हणता.
हां.
पहिलं पाच महिन्याचं पीक होतं, त्यावेळेस चार पाच महिने त्या पिकाकडे बघत राहत होतो.
हम्म. हम्म.
आता तीन महिन्यात घरलाही आले की.
घरला येऊ लागले, खात खात बिन रोग
नाही, घरला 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 आलंय मान्य आहे, तीन महिन्यात घरला आले,
हम्म, हम्म.
रोग होऊ लागला,
पण जे खर्चा वाढलाय, आता खर्चा वाढलाय आणि उत्पन्न कमी व्हाले,
हां खर्च बी वाढला, उत्पन्न कमीच आहे.
कमी होऊ लागले.
बरोबर आहे?
हां
आणि म- अं, मालाला जी भाव भेटायला तुमच्या, आता जसं तुम्ही मला तीन हजाराला तीस तीस किलोची बॅग भेटायला तीन हजारला, म्हणजे शंभर रुपये किलो सोयाबीन बी पडाले, बरं?
हां आताच्या खर्चापर तीन बी पडत. हां हां
आणि तुमचं इकाले किती क्विंटल भर सोयाबीन चार हजार, बरोबर आहे?
चार चार हजार. हां
मग ही शे- दहा हजार क्विंटलचं तुम्ही बी विकत घ्यायला आणि चार हजार क्विंटल मध्ये विकायला, मग हे बरोबर आहे आले का शेतकऱ्यासोबत?
विकायला काय व्हायला, सगळं अन्याय आहे,
शेतकऱ्यासोबत नाही बाप नाहीच खरं.
हा,
सगळं अन्याय आहे.
अन्याय व्हायला शेतकऱ्यासोबत.
हां सो म्हणतान आम्ही विकलं की बारा हजार रुपये भाव हा आलाय आणि आम्ही सहा हजारामध्ये विकू लागला.
हा. हा.
हां आमच्याला भावच लागना,
आमचं भागच नाही.
हा.
काय करावं? बरं आमचं भागत नाही, आम्हाला विकावंच लागते.
आता दुसरी एक मी अशी आख्यायिका आहे बघा की पहिलं एक अं, म्हणजे गव्हाच्या एक पोत्यामध्ये एक तोळा सोया सोनं येत होतं असं म्हणतात बरं का.
हा हो बरोबर आहे.
आता आम्हाला ते काय माहिती नाही, पण अशी आम्ही ऐकले आता तुमच्या वयाच्या
हां
तीनशे रुपये
बरोबर.
लोकांकडून.
ग्राम होत,
हां
हा.
तोळा होत.
हा.
बरोबर.
पण आता गहू तीन हजार रुपये क्विंटल विकायला आणि सोनं गेलं एक लाखाचं.
एक लाख.
एक लाख आता कुठलं येते? <laughs> कोण घाला टाकाले आता?
हा
आता कोण टाकाले?
आणि सोनं कोणाला भेटणार आता ह्या काळात?
हा मग आता हे बघा की, मग तेच म्हणाला शेतकऱ्याच्या पिकाचे भाव हाय तिथेच राहिले,
आमच्या शेतीला भेटते का?
हां,
हा.
भलतंच बाकी मार्केट रेट वाढून बसले म्हणून शेतकरी आज आत्महत्या करायला लागला.
हे का पन्नास किलोचं पोतं आज तीन हजार रुपयाला झालंय आणि तुमचं गळेच पोतं एक क्विंटलचं म्हणतात पन्नास किलो आणि क्विंटल डबल झालं की, तर डबलला चार हजार रुपये भाव आहे आणि अर्ध्याला तीन हजार आहे.
हम्म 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 हो हम्म
अर्धा
सरकारच्या ह्याला भाव लई आहे.
लय आहे.
हां, का आमची चूक आहे ह्याच्या सांगा तुम्ही तरी.
मग आता अं, असं म्हणतात बरं का, शेती हा व्यवसाय, बरोबर आहे.
हं. हं.
मग आता बाकी व्यावसायिक जे आहेत त्यांनी निर्माण केलेल्या गोष्टी ते स्वतः किंमत ठरवून विकतात, पण शेतकऱ्याला ते अधिकार नाही.
हां, अधिकार नाही.
मग ते अधिकार शेतकऱ्याला भेटायला पाहिजे असं वाटतंय का?
ते आडत्यानं आडत्याने घेतलं तेवढ्याला उगं गपचीप देऊन यावं लागतं,
देऊन ये म्हणजे आपण सालभर वावरात राब राब राबायचं आणि तिथं मुकाट्यानं देऊन यायचं, एवढं शेतकऱ्याच्या हातात आहे.
बस एवढंच हक.
आणि निर्मळ करून मात्र असल्याला पदरात शेतकऱ्याच्या
तर बी त्याच्यात बी गेल्या वर्षी काय केलं, मला आठ क्विंटल हे झालतं, सोयाबीन झालतं माझ्या नावावर झालतं, माझ्या नावावर हे केलो, आयलून केलो शिरूरला, तर ते आलेच नाही, भारीच आले नाही त्याची,
हां हम्म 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 हम्म
बारीच आणि बंदच होऊन गेले ते. माझ्या नावावर बी होतं आणि त्यांच्या बी होतं.
बंदच होऊन गेले ते राहून.
हां हां म्हणजे हमी भावानं विकायसाठी ऑनलाईन केलं होतं.
हां, पाच हजार रुपये भाव होता तिथं.
हा केलं नाही आम्ही दोघांना बी केलं पण नाही.
हां भारी चाल नाही.
हां,
चार हजारांचे शिकून
भारीच आले
हां
टाकलो इथं आणून.
ते आधीच लोक आहे ना, तसं नाही. हे सावकार मोठे मोठे लोक आहेत का नाही,
हां
त्यांनी गाड्या भरून
हे ना आधीच पैसे देऊन ठेवले तिथं त्या लोकाला, पैसे देऊन ठेवले ते ना, मला आधीच नेऊन गाडीचीच उभा करत होते.
हां हां
त्याचा सरत नव्हता आमचा, कुठलं घेतात.
म्हणजे ऑनलाईन म्हणजे हमी भावाचे केंद्र सर शेतकऱ्यासाठी म्हणजे सरकारनं चालू केले आणि त्याच्यामध्ये व्यापाऱ्यानं सोयाबीन घातलं,
चालू केलं, व्यापाऱ्यानं सोयाबीन घातलं.
व्यापाऱ्यांचं बरोबर आहे.
असं झालंय.
हां, दहा दहा गाड्या एका एका व्यापाऱ्याच्या तिथे गेल्या आणि आमच्या तिथंच राहिल्या.
आणि आमच्या तिथंच उभारल्या आणि माघारी आणलं,
हे तर मग अं, भयंकरच आहे मग हे.
हां,
माघारी आणलं आणि चार हजारामध्ये गाठू काय ते काय सोयाबीन कुठल्या पदरात.
इथं आणून घातलो,
मग अं, त्याच्यावर मग शासनाचं नियंत्रणच नाही म्हणायचं त्या केंद्रावर.
काहीच नाही.
हां सगळी धर्मशाळा.
हां, बस.
हां
मग हे काय तर करून जगावंच लागतंय, खावंच लागतंय, मग करावंच लागतंय. आता काय करावं?
बरं आता अं, मी घरी गेलतो बाबा तुमच्या, आजी होत्या घरी.
बरं, होय,
मी घरी जाताना काही अधिकारी तुमच्या घरी आले होते मग गेले, आजीला योजनेची माहिती घ- घरी सांगायला
हां, गेले, आल
हा
आलते.
आले होते, बरोबर?
हा
ह्याच्यापूर्वी कधी आले होते का?
नाही नाही
काही नाही, नाही, आजच आले.
हां मग सर सरकार आपल्या प्रत्येक गावाला किती खर्च करते?
तेच तुळशीचे
कृषी अधिकार म्हणजे तुम्हाला कृषी सहाय्यक दिला जाते, ग्रामसेवक दिला जाते, तलाठी आहे, मंडळ अधिकारी आहे, र- आरोग्य सेवक आहे, एवढे अधिकारी एका गावासाठी सरकार नेमते.
बरोबर. ठेवतोय.
हे अधिकारी यांनी तुम्हाला अं, जसं आता मागं एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये शासन आपल्या दारी असा उपक्रम त्यांनी चालू केला होता, तर आज जशी तुम्हाला घरपोच येऊन शासकीय योजनेची माहिती दिली,
हां,
आज दिली इतक्या दिवसात.
आज दिली, बरोबर आहे? हां तसं तसं या गावामध्ये येऊन हे अधिकारी तुम्हाला माहिती देतात का बरं?
आशावस स- स- सत्तर एक
मी म्हणले की साहेबाला आणि म्हणजे मग कसं
सहासष्ट वर्षामध्ये
हम्म.
खात लिहिता येत नाही, वाचता येत नाही म्हणून सांगितले ते.
आज आमच्या घरला आले, आतापासून आले नाही, आज घरला आले.
सहासष्ट वर्षात आज घर घरी येऊन माहिती दिली.
आज घरी आले.
हा
ती बी हे गेले म्हणून.
हो का, हे
हा वाय म्हणजे
हा,
कोळपिणाने बघितलं
तुम्ही ते वडताना व्हिडिओ व्हायरल झाले म्हणून,
मेहनत मेहनत केलं म्हणून नाही कोणी आमच्या घरला आलं नव्हतं.
नाही तर कोणी बी करायचं, आम्ही मरून मेल तर भेट नव्हतं, ओढून बी गेलं तरी ओढून.
आजू आलं नाही, आता आल्यात.
म्हणजे सरकारचा पैसा जे आहे पगारीचा ते वायाच चालाय म्हणायचं.
हा
वयात गेला, दुसरेच खाऊन चालले, आमच्याकडे पस्तोरी येईच ना आता.
हा. म्हणजे सरकार शेतकऱ्यासाठी योजना काढतंय पण त्याची योजनेची माहिती शास सरकार शेतकऱ्याला नाहीच.
हा,
नाही
नाहीच,
म्हणजे योजना ती कागदावरच आहे.
बस कागद.
उगाच
म्हणजे आणि जे शिकले सवरलेले जे शेतकऱ्याचे शे पोरं आहेत किंवा जे मार्केटमध्ये फिरतात तेव तेवढ्याच लोकांना ती माहिती आहे.
हा, माहिती
तेवढ्याला.
म्हणजे सर्वसामान्य ज्याला शिकलं नाही सवरलं नाही ते शेतकऱ्याला योजनेची माहितीच नाही.
माहितीच नाही.
मग ह्या शेतकऱ्या म्हणजे अशा शेतकऱ्यांसाठी जे नोकर नेमलेले आहेत शासनानं, ज्याच्या म्हणजे शेतकऱ्यासाठी एक वेगळा विभागच काढलाय कृषी विभाग,
हम्म. हम्म.
हा
त्या लोकांनी घरपोच माहिती दिली पाहिजे, बरोबर?
दिली पाहिजे. हम्म.
तेव्हा कुठेतरी तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
न्याय मिळेल.
हां
परिवर्तन.
बरं, आता हे कापसामध्ये आता तुम्ही म्हणजे कापूसच म्हणून नाही, इतर पिकामध्ये बी गेल्या दहा वर्षापासून स्वतःच कोळपे हाणताय असंच वडून बिना बैलाचे, बरोबर?
हम्म. स्वतःच. हम्म. हम्म. बरोबर.
ह्याच्या परेशानी बरीच होते ना बाबा?
परेशानी आता काय करावं, नाही इलाज आहे. बर, ह्याच्यात तणकट झाल्यावर हे तणच खाऊन जाते.
हां, शेजारचे शेतकरी मदत नाहीत करत का बैलाची?
शेजारी कोणी देत नाही आता बैल बैल कुणापाशी बैल नाही.
ट्रॅक्टरवर चालेल
एक चाराने लोकापाशी बैल नाही, चाराने एवढे नाहीतच.
आहेत का नाहीत? हां
आणि चाराने लोकापाशी बाजारामध्ये आमच्या पोळ्या दिवशी बैल फिरू लागले म्हणतात का नाही, जागा दोन घंटे बैल सारखा जात होता, जागा पुरत नव्हती.
हां हं. हं.
आता जास्तीत जास्त पन्नास जोडी असेल एवढ्या हाडोची.
कमी झाले प्रमाण,
हां, बैल ठेवून आले कोणी बी परवडणार.
परवडच नाही गेले ना सांभाळायला.
आज एक लाख पंचावन्न हजार रुपये गड्याला हा नोकर सालाची पगार त्याला
हजेरी चाला ना बाबा, आपले दोन एकर मध्ये दीड लाख उत्पन्न निघत नाही हो.
कुठलं निघते?
आणि सालगड्याच्या वरलं प्रामाणिकपणे कष्ट आपण करतो वावरात,
नाही नाही, हे आपण बैल ठेवाय ठेवणार कसं मग ह्याच्यावर ठेवणार.
म्हणजे मजुरी वाढली पण शेतकरी आहे तिथंच राहिला, हेच आहे की आता.
मजुरी वाढ हाय तिथंच आहे.
आता अं, सालगड्याचे अं, म्हणजे मजुराचे अं, पैसे वाढले, हजेरी वाढली.
आज बाई हे कापूस लावायला बाया फिरून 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 दोन बाया मिळाल्या त्या, आणि आम्ही दोघ जण नवरा बायको होतो.
हां हां हां
चौघानं कापूस लावला होय, चौघानं कापूस लावला तर त्याला पाचशे रुपये हजेरी देतो मी.
हां हम्म.
हजार रुपये दोन बायाने घेऊन गेल्या आणि आम्ही दोघं नवरा बायको दोन दिवस लावला कापूस एवढा.
मागं काय राहिलं शिल्लक दाखवा मला.
नाही ना, आता सगळ्या म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याची अवस्था अशी आहे बाबा.
हां हां
<clears throat> महाराष्ट्रामध्ये असा आकडा आहे, नव्वद हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात नापिकीला कंटाळून.
हां.
किंवा समजा आता जसं तुम्ही म्हणलात की तुमच्या नातवंडाच्या शिक्षणासाठी देखील तुम्हाला बरंच अडचणी यायल्यात.
अडचणी लई येऊ लागल्या.
हां, अशी सगळ्याच शेतकऱ्याची अवस्था झाली आहे ना.
आता मला एक मला एक वाटतंय, फक्त आता हमचा तरी जन्म गेला, पुन्हा लेकरायला सुद्धा नोकऱ्या लागल्या नाहीत.
हां, गेला नाही तर
हां, तर आता पुढील नातायला तरी बरं व्हावं, आम्हाला मदत सरकारनं द्यावं, एवढं माझं म्हणणं आहे. दुसरं काय नाही. आता मोफत शिक्षण शे आमच्या
म्हणजे मग शिक्षण मोफत झालं पाहिजे शेतकऱ्याच्या लेकरायला.
असं थोडे शेत आम्हालाच नाही,
लेकरायला शिक्षण, हां सगळ्या,
नाही, आता प्रत्येक शेतकऱ्याचा आता दोन आणि तीन एकरवर चालला ना
असं थोडे शेत आहे का सगळ्या?
हां
शेतकरी.
म्हणजे आमचं तर असं झालंय, असं बघितलं नाही सगळ्याला हो, दोन एकर तीन एकर शेत आहे का त्याला, त्याला हो सगळ्याला, सगळ्यात सारखंच आहे.
लेकरायला शिक्षण आणि आम्हाला खात बी मिळावं एवढ्याला, बस एवढी आमची ही आहे.
हां हां. तर ही मुलाखत म्हणजे बांधावर बसून सहजासहजी आपण एक शेतकरी पुत्र म्हणून मी शेत शेतकरी बाबासोबत गप्पा मारतोय आणि त्यांनी जी शेतकऱ्याची परिस्थिती सांगितलेली आहे, एकंदरीत ह्या महाराष्ट्र राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांची ही अशीच परिस्थिती आहे. त्याच्या घामाला, त्याच्या कष्टाला मुळात किंमत नाही. तो फुकापुद्री त्या मार्केट कमिटीमध्ये जाऊन मोकळा होतो माल घालून, आणि नंतर जर हिशेब केल्यानंतर तर शिल्लक काहीच उरत नाही. उलट त्याने जी वर्षभर मेहनत घेतलेली असते शेतामध्ये त्याची मजुरी देखील निघत नाही. ही परिस्थिती महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची आहे. आणि बाबा जसं बोलले की ह्यांचा तर जन्म गेलायच, पण येणाऱ्या शेतकऱ्यांच्या पुढ पुढच्या पिढीला किमान सरकारनं मोफत शिक्षण करावं शेतकऱ्यांच्या लेकराला. आणि शेतीत पेरण्यासाठी जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, जसे दोन तीन एकरवाले शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी शासनानं सरसगट मोफत खत आणि बियाणं ते बी दर्जेदार पुरवलं पाहिजेत. कारण बऱ्याच शेतकऱ्याची सध्याच्या हंगामात आम्ही पाहिलेलं आहे की दुबार पेरणीची वेळ आली आहे. कोण्या शेतकऱ्याचं बीज वापलं नाही, त्याचं ते खात बी गेला जमिनीतून, बी बी गेलं. पुन्हा दुबार पेरणी करताना त्याला दुबार खात आणि दुबार बी भरावं लागते, खात भरावं लागते आणि पुन्हा त्या ट्रॅक्टरला डबल पैसे देऊन पेरावं लागते.
ट्रॅक्टरला पैसे द्यावे लागते.
तर खूप भयंकर परिस्थिती आहे राज्यातील शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांनी कर्जमाफी, सरकारने तर कर्जमाफीची घोषणा करून मोकळं झाले होते, पण आता ती राबवताना सरकार कुठंतरी कचकत आहे. आणि सध्या समृद्धी महामार्ग, सॉरी शक्तिपीठ महामार्ग हा मुद्दा राज्यामध्ये खूप आता प्रतिष्ठेचा झालेला आहे. राज्यकर्त्यांनी प्रतिष्ठेचा केलेला आहे. शेतकरी त्या महामार्गाला जमीन द्यायला तयार नाहीत, परंतु सामाजिक माध्यमावर जसं शेतकरी विरोध करतानाचे व्हिडिओ येत आहेत ते कुठंतरी फार दुर्दैवी आहे. कारण त्याला त्याची बाजू मांडण्याची देखील संधी दिली पाहिजे, तो त्याला जमिनी द्यायची नाहीत.
आणि सरकार मात्र आपल्या कुठेतरी अं, बळाचा वापर करून ते कुठेतरी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करते. ह्या सगळ्या अंगानं जर शेतकऱ्याचा शासनानं अभ्यास केला तर एकंदरीत शा शेतकऱ्याची परिस्थिती आपल्याला लक्षात येणार आहे, सरकारला लक्षात येणार आहे. आणि समाज घटक म्हणून आपणही कुठेतरी शेतकऱ्यांची ही अ, तळमळ आणि त्याची जी काही व्यथा आहे हे समजून घेऊन कुठेतरी अ, या गोष्टीला वाचा फोडली पाहिजेत आणि शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजेत. बाबा अ, खूप सहजपणे खूप मोठं बोलून गेलेले आहेत, कारण त्यांनी ते भोगलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आणि ते म्हणतात की शिक्षण मोफत झालं पाहिजे शेतकऱ्यांच्या मुलाचं. या गोष्ट मागणीचा कुठेतरी अ, विचार झाला पाहिजेत. आणि जे आता अ, बाबाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अधिकारी यांच्या घरी येऊन माहिती देतात योजनेची की अशा अशा योजना आहेत, याचा लाभ घ्या. तर असा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाऊन अधिकाऱ्यांनी माहिती दिली पाहिजेत. सर्व शेतकरी शिकलेले सवरलेले नाहीत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना अ, पीक पाहणी असेल किंवा पीक विम्याचे इंटिमेशन देणं असेल, ह्या गोष्टी ख- खरंच कळत नाहीत. तर ह्या गोष्टी गाव लेवलला त्या त्या महसूल अ, मंडळामध्ये महसूल अधिकाऱ्याकडून किंवा ग्रामपंचायतमध्ये जे ग्राम अ, ग्रामपंचायत अधिकारी आहेत यांच्याकडून ते केल्या पाहिजेत. एवढंच ह्या मुलाखतीमधून आपल्याला अ, सांगायचं आहे. जास्तीत जास्त ही मुलाखत अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेली पाहिजेत आणि शेतकऱ्यांचा जे जो आवाज आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजेत. धन्यवाद.